नमस्कार सर्वांना, Shwetajeet liveमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि बघू शकता तुम्हाला जंजिरा किल्ला दाखवते, लांबूनच दाखवते कारण का रस्ताच लांब आहे. हा जंजिरा किल्ला आहे आमचा, मुरुड जंजिरा. आणि मी तिथेच जवळ राहते, जवळच्या गावात म्हणजे नांदगावमध्ये. आणि मी पण अजून गेले नाही जंजिऱ्यात, पण तुम्हाला दाखवते. आणि हा इकडून नवीन रस्ता केला आहे, छान आहे, म्हणजे लय भारी वाटते त्या रस्त्याने, तर तो पण तुम्हाला दाखवला आहे. आणि इकडे बाजूला नदीच आहे. आणि आम्ही आता पोचलो बारशाला. बाकी म्हणजे डीपमध्ये नाही व्हिडिओ दाखवल्यात. तर आता बारशाची तयारी ते झाले, त्यांनी ब करून ठेवलेली. आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरची माहेरची ओटी झाल्यानंतर मग सासरची ओटी भरायची असतं. तर मग आत्याचा मान असतं, त्यामुळे मी वटी भरते इथे. त्यांनी सांगितलं तशी वटी भरते इथे. बघू शकता प्रत्येक इथे पद्धती वेगवेगळी असते बारशाची. तर यांच्याकडं म्हणजे काकी वगैरे सर्व करत असं, पाळण्याच्या खालून वगैरे असं ठेवायचं असतं ते. तर मला ते सांगवते तशी मी करत होते. आणि इकडे वटी वगैरे सर्वजण बाकीचे आहेत त्या भरून घेतात वटी त्यांची वहिनींची. आणि इकडे तयारी चाललेली, नाव म्हणजे ते सारखं पडत होतं, चिटक चिटकले नव्हतं व्यवस्थित, त्यामुळे ते पडत होतं, त्यामुळे ती व्यवस्थित लावत होती. बाकीकडे तयारी चाललेली. आणि रुद्रची तर मस्ती काय, कुठे पण कुठे पण न्या त्याला, त्याची मस्ती चालूच असते.
आम- आम्ही कुरमुट्टे खातोय.
आणि ह्या त्यांच्या वहिनींच्या बहिणी, तर त्यांची पण तयारी चा-, त्या तयारीच करत होत्या. आणि आता ते बोलतात ना, राम घ्या लक्ष्मण द्या, ते आमच्या इकडे आत्तू घेतो हातात, पण तिकडं त्यांची काकी वगैरे असं काहीतरी असते. प्रत्येकाकडं पद्धत वेगळी असते. फक्त नाव ठेवायला काकी, हे आत्तू, आत्तूनी नाव ठेवायचं आणि बाकी ते सर्व त्यांची मोठी काकी करत होती. प्रत्येक इथं पद्धत वेगवेगळी असते.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे चढू द्यात चौघडे.
शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. काळा तुझ्या साठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाई तारा.
आणि मग त्यांचं ते करून झाल्यानंतर आतूने नाव सांगायचं असतं. तर इकडं मारा म्हणजे आतूला मारतातच मागून. तर मग ते पण झालं. आणि त्याचं नाव किती छान ठेवले बघा, तुम्हाला आवडलं कमेंटमध्ये सांगा. अद्वैत नाव आहे त्याचं आणि लाडाने आदू बोलायचं, ते आमचं ठरले नाव ठेवल्या ठेवल्यावरच. आणि नंतर मग त्यांच्याकडं ही पद्धत आहे की त्याची आई म्हणजे आमच्या वहिनी त्यांनी असं तांब्या न्यायचं डोक्यावर, म्हणजे पाण्याला जायचं असतं, तुळशीची पूजा. आणि मग तुळशीच्या ह्याच्यात थोडे असे ते हे असतात भात वगैरे ते पे पेरणीचं, ते असं पेरायचं, पाणी वगैरे घालायची अशी पद्धत आहे त्यांच्याकडं.
ऋणानुबंधात गीत गंधात.
आणि आता रुद्र बघा, रुद्र फुल एन्जॉय केला रुद्राने पण बारसा. तो छोट्याला म्हणजे झोका घालत होता, तो बोलते झोपवते मी त्याला, तर त्याचं पण चाललेलं. आणि त्याच्यानंतर मग ते असते ते पेढा वगैरे ठेवलेलं असतं ना, ते वाटायचं असतं. मग ती पद्धत छान होती, मस्त वाटतं ते बघून, प्रत्येक इथं वेगवेगळी पद्धत. आणि मग दहा मुला म्हणजे पाच मुली पाच मुलं अशी बोलवतात ते पाच हे बारशाच्या दिवशी लहान मुलं, ते असते ते झोका द्यायचं असते.
आणि मग सर्वांनी फोटो वगैरे काढत होते सर्वजण. व ही माझी मोठी वहिनी आणि तो माझा मोठा दादा आणि आता हा अद्वैत छोटा. आणि आत्तू असली का ते कान टोचायचे असतात, त्यांना माहिती होतं मी काय आता परत येणार नाही, त्यामुळे त्यांनी कान टोचणारीला पण बोलवून आणले आणि त्याचे कान पण टोचून घेतले. रडला, खूप रडला तो, पण परत म्हणजे गप्प बसला.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हलवा माना.
लेक परक्याचे धन बाबा तुटतो आतून आला गोठलेला.
आणि छान बारसं झालं मस्त, छोट छोटंसंच झालं बारसं पण छान असतं. आणि तिकडं पद्धत आहे की आतूच्या आतून म्हणजे कान टोचायचे असतात, तर ते पण कार्यक्रम येता येता म्हणजे मी निघाले होते यायला, मग त्यांनी बोलून ते पण म्हणजे करून घेतलं आणि छान झाला बारसा, एकदम साधा सिंपल छान होता. आणि व्हिडिओ कशी आव म्हणजे कशी वाटली, आवडली का नाही नक्की सांगा आणि कमेंटमध्ये सांगा कशी कसा बार बारसा झाला ते. चला तर भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.